आज अशोक सराफ यांच्या मुंबई इथल्या ओशवारा या ठिकाणच्या घरावरती काय अज्ञात लोकांनी <clears throat> गोळीबार केलाय. त्यांची जी इंद्रशन सोसायटी आहे, या सोसायटीमध्ये त्यांचं घर आहे आणि या ठिकाणी पिणाऱ्या लोकांनी एअरगननं फायर केलं, म्हणजे बाटलीचं ढाकण उघडण्यासाठी एअरगनचा वापर केला आणि त्या एअरगननं <clears throat> त्या बाटलीचं झाकण खोलण्यात आलं आणि त्या एअरगनची एक गोळी म्हणजे ते छरा एका सोसायटीच्या काचेला लागला आणि त्याची काच फुटली. म्हणजे गुन्हेगारांना कसलंही भय नाही. सलमान खानच्या घरावर गोळीबार केला, अजून कोणाच्या केला, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, म्हणजे या घटना रोज रोज घडू लागलेल्या आहेत. तर मात्र पोलीस प्रशासनाचा वचक राहिलाय की नाही हाच सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. देवेंद्र भाऊंनी या अशा गोष्टींकडे लक्ष देऊन वेळेत कारवाई करायला पाहिजे. परंतु एवढंच की कलाकार देखील सध्या सुरक्षित नाहीत. अशोक सराफ यांच्या घरावरती देखील गोळीबार असंच एकंदरीत म्हणता येईल.